आमचे दोन घरं आलेले आहे एक महिन्याच्या पहिले, दोन महिन्याच्या पहिले.
हां.
तर हिरामन नामदेव आणि संतोष नामदेव. हिरामन नामदेवचे पैसे पंधरा हजार पडले, पण संतोष नामदेवचं पैसे इंजिनियर अधिक ग्रामपंचायत हे पडू देत नाही आहे.
कारण
कारण ते असं म्हणता बा या माणसानं घरकुल गेला पंधरा वर्षाच्या अगोदर, पण जे आमच्या गावात चालू आहे एकेका घरात एकेका कुटुंबात चार चार घरं चालू आहे, त्याचं काय आहे बा? मग मी तक्रार केलेली आहे, या तक्रारावर कुठलंच कुणी काही ॲक्शन घेत नाही आहे. ग्रामपंचायत काहीच म घेत नाही याच्यामध्ये.
गेल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये बऱ्याच अशा तक्रारी माझ्यापर्यंत आल्या. येवती रेवती गावाचंच एक उदाहरण असं आहे, एक भिल्ल समाजाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडून घरकुलाचे चेक काढण्यासाठी दोन हजार रुपये जो इंजिनियर आहे पंचायत समितीचा त्याने दोन हजार रुपये त्यांच्याकडनं घेतले. त्याच्यानंतर जामठीचे एक निर्मलाबाई ताराचंद बिरपन म्हणून जे आहेत त्यांना घरकुल मंजूर करण्यासाठी त्यांच्याकडून देखील दहा हजार रुपये घेतले. असे पुराव्यानिशी आमच्याकडे गोडेगावचा देखील असाच प्रकारचा एक किस्सा आहे, तिथे सुद्धा पाच हजार रुपये घेतले. शेजारचं निमखेड गावाचं जर आपण उदाहरण सांगितलं तर त्या निमखेड गावामध्ये अक्षरशः पाच हजार रुपये दिल्याशिवाय घरकुल मंजूर होत नाही. अशा या सगळ्या आमच्याकडे व्हिडिओ देखील त्या लोकांचे आहे. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि हा प्रकार जर नाही थांबला तर शिवसेनेच्या पद्धतीनं आता या लोकांना कसा जाब विचारता येईल हे आम्ही नऊ तारखेनंतर नक्कीच यांना जाब विचारणार आहे.
सपकाळे साहेब, विविध तक्रारी आलेल्या आहेत तुमच्यासमोर. घरकुलाचे पैसे मागले जातात, गोट्या संदर्भात पैसे मागले जातात आणि नागरिक त्रस्त आहे. आज सर्व नागरिक इथे उपस्थित आहे. काय म्हणाल तुम्ही या विषयावर?
त्या संदर्भात आता येत्या नऊ तारखेला आम्ही ग्रामसेवकासहित आणि हे माझे कर्मचारी आहे घरकुल आणि नरेगा त्यांची मीटिंग कॉल केलेली आहे. त्या मीटिंगमध्ये त्यांना म्हणजे एकदम स्ट्रिक्टली सूचना देण्यात येतील आणि आज जे कर्मचारी हजर नाही आता तर त्यांना मी माझे सहाय्यक प्रशासन अधिकारी आहे त्यांना सांगितलं आहे की त्यांना कारणे दाखवा नोटीस तुम्ही बजावावी.
एक दुसरा प्रश्न साहेब, की आता संबंधित नागरिकांनी इथं सबूत देऊन सांगितलेलं आहे की पैसे मागले जातात, कोणाकडे व्हिडिओ आहे, कोणाकडे फोटो आहे, त्यांच्यावर तुम्ही कसल्या प्रकारे कारवाई करणार आहात?
ते येणाऱ्या नऊ तारखेच्या चर्चा आपल्या मीटिंगमध्ये ती चर्चा होईलच समजा.
या संदर्भात आम्ही तस आपल्या बी डी ओंची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. या ठिकाणी शिवसेनेचे तालुकाध्यक्ष, शिवसेनेचे पदाधिकारी आणि आम नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी हजर आहेत की ज्यांना या ढिसाळ कारभाराची, भ्रष्टाचारी कारभाराची झळ पोहोचते. तर आम्ही या संदर्भात बी डी ओ साहेबांना स्पष्ट सांगितलं की याच्या संदर्भात आपल्या स्तरावर कुठेतरी शिस्त लावल्या गेली पाहिजे. लोकांना पैसे मागितले जातात ते मागल्या जाऊ नये. शिवाय अनुदानं परत येत आहे, अनुदानं येत आहेत आणि परत जात आहे हा प्रकार मुळीच व्हायला नको. गोरगरीब लोक येतात, त्यांच्या मनावर असं बिंबवल्या गेलेलं आहे की पैसे दिल्या घेतल्याशिवाय तुमचे कामच होणार नाही. तर आपल्याला ह्या गोष्टीला छेद द्यायचा आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.